माळशिरसच्या किंग फायटर karate क्लबच्या विद्यार्थ्यांचं राष्ट्रीय karate स्पर्धेत यश. कोल्हापूर येथे पार पडलेल्या शोतोकान फेडरेशन ऑफ इंडिया आयोजित राष्ट्रीय karate स्पर्धेत माळशिरसच्या फायटर karate क्लबच्या विद्यार्थ्यांनी यश मिळवलं आहे. ही स्पर्धा 7 डिसेंबर रोजी संपन्न झाली. शर्मिष्ठा आदतराव कांस्य पदक, अनुजा चोरमले सुवर्णपदक, श्रवण सप्ताळे रौप्य पदक, सक्षम जोशी सुवर्णपदक, प्रज्वल भोंग सुवर्णपदक, रितिका आदटराव सुवर्णपदक, मोहम्मद तांबोळी सुवर्णपदक, कीर्ती पवार सुवर्णपदक, त्रिशा चोरमोले कांस्य पदक, अक्षरा रुपनवर सुवर्णपदक, स्वप्नील वाघमोडे सुवर्णपदक, तर सिनियर स्पर्धेत आकांक्षा रुपनवर सुवर्णपदक, तेजस्विनी वाघमोडे सुवर्णपदक, यश माने रौप्य पदक, गौरवी देशमुख रौप्य पदक. 15 खेळाडूंपैकी 10 खेळाडूंनी सुवर्णपदक तर 2 खेळाडूंनी रौप्य पदक आणि 2 विद्यार्थ्यांनी कांस्य पदक पटकावलं आहे. या सर्व खेळाडूंची गोवा येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय karate स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. गोवा येथे होणाऱ्या या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये भारत, श्रीलंका, भूतान, नेपाळ, बांगलादेश आदी 5 देशांचा सहभाग असणार आहे. वरील सर्व यशस्वी खेळाडूंना क्रीडा शिक्षक संजय सपकाळे यांचं मार्गदर्शन लाभलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
जातोस काय? मी थांबतो तिकडं.